बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून नऊ डिसेंबरला झाला. म्हणजे त्या घटनेला आता जवळपास सव्वा महिना होऊन गेलेला आहे आणि सव्वा महिन्यानंतर या प्रकरणातला तो मुख्य सूत्रधार म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो त्या वाल्मिक कराडला अखेर मकोका लावण्यात आलेला आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकूण या प्रकरणाच्या संदर्भातलं राजकारण आणि मकोका कायदा लावल्यामुळं नेमके काय परिणाम होऊ शकतात या सगळ्या प्रकरणावर याची चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी vijaychormare, Maharashtra दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला हत्या झाल्यानंतर त्या प्रकरणात जी मंडळी अटक केलेली होते त्यामध्ये प्रामुख्याने सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, जयराम चाटे, सुधीर घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे आणि सिद्धार्थ सोनवणे यांचा समावेश होता. या सगळ्यांच्यावर कारवाई झाली, काहींच्यावर तातडीने झाली, काहींना नंतर अटक झाली, तरी सुद्धा या प्रकरणात सुरुवातीपासून जे एक नाव येत होतं ते म्हणजे वाल्मिक कराडचं. वाल्मिक कराड हे बीड जिल्ह्यातलं, विशेषतः परळीमधलं मोठं प्रस्थ. Dhananjay Munde यांचं सगळं राजकारण वाल्मिक कराड बघत होते. Dhananjay Munde यांच्यानंतर प्रतिपालक मंत्री म्हणून वाल्मिक कराड यांचा उल्लेख होत होता. तिथल्या सगळ्या प्रशासनावर, सगळ्या पोलिसांच्यावर वाल्मिक कराडचा वचक होता. त्यामुळं या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव आल्यानंतर एकूणच संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणाला एकूण गंभीर स्वरूप प्राप्त झालं तर गंभीर वळण प्राप्त झालं होतं. त्याच्या संदर्भात राज्यभरातल्या तून प्रतिक्रिया येत होत्या आणि एकूण वाल्मिक कराडचा संबंध आणि Dhananjay Munde यांच्याशी असलेले त्यांचे संबंध यावरून Dhananjay Munde हेच टार्गेट झालेले होते आणि Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याच्या मागणीनं उचल खाल्ली होती. आज सुद्धा विरोधकांची ती मागणी आहे, Dhananjay Munde यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, कारण Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांचे अनेक पातळ्यांचे वरचे संबंध या सगळ्या गेल्या महिन्या दीड महिन्यात समोर आलेले आहेत. विशेषतः भारतीय जनता पक्षाचेच असलेले आमदार Suresh Dhas यांनी या संदर्भात सातत्यानं नवीन नवीन माहिती या दोघांच्या संदर्भातली, वाल्मिक कराडच्या गुन्ह्यांच्या संदर्भातली, वाल्मिक कराडनं संपत्ती कशी गोळा केली त्या संदर्भातली, वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde यांनी मिळून कशा रीतीनं सरकारी योजनांच्या मध्ये भ्रष्टाचार केला या सगळ्याची माहिती Suresh Dhas यांनीच वारंवार लोकांच्या पुढे मांडलेली आहे. त्यामुळं सात स्वाभाविकपणे Dhananjay Munde यांचा राजीनामा Suresh Dhas ही मागत आहेत आणि इतर जी मंडळी आहेत विरोधी पक्षाची तीही मागत आहेत. मराठा समाजाचे किंवा विविध समाज घटकांनी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मोर्चे काढले, त्या मोर्चामधूनही Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आलेली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर पुन्हा जे सगळे अटक केलेले आरोपी होते त्या आरोपींना मकोका लावलेला होता, पण त्यामध्ये मकोका लावलेल्यामध्ये वाल्मिक कराडचा समावेश नव्हता. म्हणजे वाल्मिक कराडला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं नव्हतं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केल्याप्रमाणे हा तपास सी I डीकडे दिला, नंतर एस I T स्थापन झाली, त्यातही इतके घोळ आणि इतकं राजकारण झालं की त्या सी I डीला वाल्मिक कराडला अटकही करता आली नाही. अखेर वाल्मिक कराड पुण्याला सी I डीच्या कार्यालयात हजर झाला. त्यानंतर जी एस I T नेमली ती एस I T नेमतानाही इतकी हलगर्जी आणि इतका ढिसाळपणा दाखवला गेला की थेट वाल्मिक कराडशी संबंध असलेल्या पोलीस पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांचा त्या एस I टीमध्ये समावेश करण्यात आलेला होता. आणि आता पुन्हा ही एस I T सगळी बदलण्यात आलेली आहे. म्हणजे एकूण सुरुवातीपासून मुख्यमंत्री जरी वारंवार असे फार जोरदारपणे म्हणत असले की कुणालाही सोडणार नाही, पण एकूण मुख्यमंत्र्यांची जी यंत्रणा आहे, तपास यंत्रणा आहे, त्या तपास यंत्रणेनं या सगळ्या प्रकरणात ढिसाळपणा दाखवलेला आहे. अर्थात राजकीय वरदहस्त असल्याशिवाय असा ढिसाळपणा दाखवला जात नाही, कारण कुठलीही यंत्रणा ज्यावेळी काम करते त्यावेळी त्या यंत्रणेचे जे शीर्षस्थ नेतृत्व असतं ते त्या प्रकरणाबाबत किती आग्रही आहे, किती कठोर आहे यानुसार ती यंत्रणा काम करत असते. आणि एकूणच ही जी एस I T किंवा संतोष देशमुख हत्येनंतर स्थानिक पोलिसांच्या पासून सी I D आणि नंतर नेमलेली एस I T या सगळ्या पातळीवर अत्यंत गलथान कारभार झालेला आपल्याला दिसून येतो. आणि Maharashtra त जे एक चांगलं पोलीस खातं म्हणून ओळखलं जातं, Maharashtra पोलिसांची तशी प्रतिमा तुलनेनं अन्य राज्यांमधल्या पोलिसांच्या तुलनेत खूप चांगली आहे. या पोलिसांच्या प्रतिमेचे वाभाडे सुद्धा या काळात निघालेले आहेत. तर ह्या सगळ्या घोळानंतर आता पुन्हा वाल्मिक कराडलाही मकोका लावण्याचा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. अर्थात बघा, दोनच दिवसापूर्वी बाकीच्यांच्यावर मकोका लावला, त्यावेळी वाल्मिक कराडवर का मकोका लावला नव्हता? यातून आणखी काही गोष्टी जे समोर येतात किंवा आणखी काही प्रश्न समोर येतात, त्यातला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा मकोका लावल्याचा निर्णय का झाला? म्हणजे हा आधीच्या एस I टीने केलेल्या तपासातल्या माहितीवर आला, कारण आधीच्या एस I टीने काय तपास केला, त्या तपासातून काय समोर आलं या संदर्भात कुठलीही माहिती प्रसार माध्यम किंवा अन्य घटकांच्यापर्यंत पोहोचवण्यात आलेली नाही. अत्यंत त्या संदर्भात गुप्तता पाळण्यात आली. नवी एस I T नेमली आणि हा वाल्मिक करारावर मकोका लावण्याचा निर्णय घेतला. मला वाटतं हे मकोका लावण्याचं कारण हा तपास नाही, तर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी जी आक्रमक भूमिका घेतली की या प्रकरणात त्यांनी तिथल्या टावर पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं, संपूर्ण Masaajog गावानं पुन्हा आंदोलन केलं, यातून सरकारच्या अब्रूचे धिंडवडे निघत होते. म्हणजे सरकार म्हणजे आधी Dhananjay Munde यांना वाचवण्याची कसरत अजित पवार जे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे अध्यक्ष आहेत त्यांना करावी लागत होती, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा Dhananjay Munde यांना वाचवण्याची कसरत करावी लागत होती. आणि त्यात पुन्हा ज्याची हत्या अत्यंत निर्घृणपणे हत्या झालेली आहे त्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचाही या सगळ्या कुठल्या यंत्रणांच्यावर विश्वास राहिला नाही आणि त्यांनी थेट आंदोलनाची भूमिका घेतली आणि त्यांनी स्वतःला संपवण्याची भूमिका घेतली. हे अत्यंत दुर्दैवी अशी घटना होती. पण त्यांना त्यापासून सगळ्या आंदोलनापासून त्यांच्या सगळ्या आतताई काही निर्णय घेण्यापासून परावृत्त करण्यात आलं. आणि मला वाटतं त्यांनी जो दबाव निर्माण केला संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी, त्या दबावामुळं वाल्मिक कराडवर मकोका लावण्याचा निर्णय घेण्यात आला असावा, वाल्मिक कराडवर हा मकोका लावण्यात आला असावा. खरं तर मकोका लावल्यामुळं या पोलीस काही पोलीस अधिकाऱ्यांशी मी या संदर्भात बोललो, जे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत ज्यांनी खूप वर्ष काम केलेलं आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की आता खऱ्या अर्थानं वाल्मिक कराडच्या भोवती फास आवळायला सुरुवात झालेली आहे, किंबहुना तो आवळलाच आहे. पण मूळ प्रश्न असा येतो की इतके दिवस त्यासाठी का घेतले यंत्रणेनं, म्हणजे त्यासाठी असं एक छापील उत्तर देता येऊ शकते की तपास केल्याशिवाय कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचता येणार नाही किंवा कोणालाही आधीच गृहीत धरून आरोपी किंवा गुन्हेगार ठरवता येणार नाही, हे सांगता येऊ शकत असतं. पण या सगळ्या प्रकरणात भारतीय जनता पक्षाचे थेट आमदार सातत्यानं सांगतायत की संतोष जे खंडणीचा फोन होता तो खंडणीचा फोन थेट त्यातल्या एका आरोपीच्या फोनवर स्वतः वाल्मिक कराड बोललेले होते. या संदर्भातला तपशील आहे आणि आणि अनेक तपशील त्या संदर्भातले पुढे आलेले आहेत, पण सरकारनं त्या संदर्भातली इच्छाशक्ती काही दाखवली नव्हती. त्यामुळं त्या संदर्भात लोकांना प्रश्न पडणं, प्रश्न लोकांनी प्रश्न विचारणं हे स्वाभाविक आहे. आता एस आय टी बदलली त्यामागची कारणं काय हे सुद्धा अजून स्पष्ट झालेलं नाही. आता आपण जाणून घेऊया म्हणजे मकोकाच्या संदर्भात, म्हणजे मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे मकोका लावला तो आधीच्या एस आय टीच्या तपासाच्या आधारे आधारे लावला की नव्या एस आय टीच्या तपासाच्या आधारे लावला या संदर्भातली स्पष्टता नाही. पण अर्थात Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियाच्या दबावामुळं हा लावलाय. म्हणजे एकंदरीतच विचार केला तर सरकारनं नाईलाजानं हा निर्णय घेतलेला आहे. यातला दुसरा एक प्रश्न असा की वाल्मिक कराड आता असले तरी Dhananjay Munde बाहेर आहेत आणि Dhananjay Munde मंत्री आहेत, त्यामुळं या प्रकरणाच्या तपासाबाबत म्हणजे अजून कितीही सरकार म्हणत असलं तरी या मकोका लावला असला तरी सुद्धा या प्रकरणाचा तपास किती निष्पक्षपातीपणे होईल याबद्दल लोकांच्या मनात शंका आहे. खरं तर सरकारपुढं, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारपुढं हे फार मोठं आव्हान आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये सरकारची प्रतिमा पणाला लागलेली आहे, Maharashtra च्या पोलिसांची प्रतिमा पणाला लागलेली आहे. Dhananjay मुंडेंना वाचवण्याच्या नादात सरकारनं स्वतःबरोबरच Maharashtra च्या पोलिसांचीही अब्रूची धिंड काढू नये असं मला वाटतं. त्या संदर्भात खरोखर इथं एक निष्पाप आणि एक अत्यंत चांगला काम करणारा सरपंच Maharashtra तला हकनाक बळी गेलेला आहे, अत्यंत निर्घृणपणे त्याचा बळी घेण्यात आलेला आहे. तर कुणाही तरे त्रयस्थ माणसाच्या अंगावर शहारे येतील अशा रीतीने Santosh Deshmukh यांची हत्या करण्यात आलेली होती. तर किमान त्या संदर्भातली थोडी माणुसकी दाखवून अशा प्रकरणांच्या मध्ये अजिबात राजकीय हस्तक्षेप न करता तपास करणाऱ्या यंत्रणांना पूर्णपणे संरक्षण देऊन आणि त्यांना पूर्णपणे मुक्तहस्त देऊन त्यांना काम करायला सांगितलं पाहिजे असं मला वाटतं. मकोका म्हणजे आता मकोका संदर्भात समजून घ्यायचं तर मकोका म्हणजे Maharashtra संघटित गुन्हेगारी कायदा आहे. म्हणजे Maharashtra control of organised crime act हा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये Maharashtra सरकारनं केलेला कायदा आहे. नंतर दिल्लीच्या सरकारनं सुद्धा हा कायदा लागू केला. विशेषतः मुंबईतली जी संघटित गुन्हेगारी होती, अंडरवर्ल्डची गुन्हेगारी होती, त्या गुन्हेगारीला आळा घालण्याच्या उद्देशानं हा कायदा आणलेला होता. पण हा मकोका लावताना, एखाद्या गुन्हेगारावर मकोका लावताना म्हणजे तो असा कुणालाही उठ उठसूट पोलिसांच्या आलमनातून मकोका लावला असा होत नाही. त्याच्यावर आधीच्या दहा वर्षात गंभीर गुन्ह्याच्या एक दोन पेक्षा अधिक चार्जशीट दाखल झाल्या असल्या पाहिजेत, कारण या गुन्ह्याला त्या त्या संदर्भातले पेपरही जोडावे लागतात. मकोकाचं वैशिष्ट्य म्हणजे अन्य साध्या गुन्ह्यामध्ये चौदा दिवसांची पोलीस कोठडी देता येते, पण मकोकामध्ये एक महिन्याची पोलीस कोठडी देण्याची तरतूद आहे. एरवी अटक झाल्यानंतर जर नव्वद दिवसात चार्जशीट झाली नाही, आरोपपत्र दाखल झालं नाही तर संबंधित आरोपीला जामीन मिळतो. पण मकोकामध्ये ही मुदत सहा महिन्यापर्यंत आहे. म्हणजे पोलिसांना इथं खूप संधी असते आणि संबंधित गुन्हेगाराला आत ठेवण्यासाठी सुद्धा पुरेसा कालावधी पोलिसांना मिळत असतो. विशेष म्हणजे मकोका लावलेल्या गुन्ह्यांच्या मध्ये कन्व्हिक्शन रेट चांगला आहे. म्हणजे एकदा आत गेलेला गुन्हेगार सहजासहजी बाहेर येत नाही, लवकर बाहेर येत नाही. हे आतापर्यंतच्या एकूण मकोकाच्या ज्या केसेस आहेत त्या केसेसच्यावरून दिसून येतं. त्यामुळं वाल्मिक कराडला मकोका लागला ही आतापर्यंतच्या जे नऊ डिसेंबर नंतर ज्या काही घटना घडल्या त्या घटनांच्या मधली सगळ्यात अशी महत्वाची घटना, महत्वाची कारवाई म्हणून आजच्या या वाल्मिक कराडला लागल्या मकोकाकडे बघता येईल. या मकोकाच्या केसेस असतात त्या सेशन कोर्टासमोर चालतात आणि आत्ता जे काही कार कायदे आपल्याकडे अस्तित्वात आहेत त्या एकूण कायद्यांचा विचार करता सध्याच्या घडीला मकोका हा सगळ्यात कडक कायदा आहे असं एकूण सगळं पोलीस खात्यातल्या महत्वाच्या सिनियर अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर आता या प्रकरणात काय आहे, वाल्मिक कराड हा मुख्य टार्गेट आहे. पण लक्षात घ्या, त्याला अटक झालेली आहे ती खंडणीच्या प्रकरणामध्ये अटक झाली आहे, तो मर्डरमध्ये नाही. पण अर्थात मर्डर खुनाचा कट रचण्यात तो नाही असं अजून आतापर्यंत कोणी म्हटलेलं नाही. खंडणीच्या प्रकरणात तो आहे. खंडणीच्या प्रकरणातच त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. आपला आठवत असेल की पवनचक्कीच्या कंपनीनं, पवनचक्कीची आवादा कंपनी आहे, त्या कंपनीच्या दबावामुळे तो खंडणीचा गुन्हा पोलिसांना नोंद करावा लागला होता, तो दाखल झालेला आहे. अर्थात मकोका लागू केलेला असताना खंडणी असेल, खून असेल, कट रचणे असेल वगैरे जे कलमे आहेत ती तशीच राहतात. त्यामुळं गुन्हेगारांना एकूण धडा मिळण्यासाठी, एकूण अधिकाधिक काळ आत का तुरुंगात राहण्यासाठी हा मकोका हा एक महत्त्वाचा कायदा मानला जातो. म्हणजे पूर्वी जसा पोटा कायदा होता, टाडा कायदा होता, तशाच प्रकारचा हा कायदा आहे आताच्या काळातला.
सगळ्यात कडक असलेला कायदा हाच आहे. म्हणजे या मकोका लागलेल्या जे प्रकरण असतात त्या प्रकरणात तपासासाठी डी वाय एस पी दर्जाचा अधिकारी असावा लागतो. म्हणजे तिथं इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी नाही, किमान डी वाय एस पी दर्जाचा अधिकारी अशा प्रकरणात तपास करतो. एस आय टीचा फायदा असा असतो की एस आय टीमुळं जर ती एक टीम नेमलेली असती तर त्या टीमकडे मनुष्यबळ असतं, त्यांना तंत्रज्ञान उपलब्ध होत असतं आवश्यकतेनुसार, जे एरवीच्या तपास अधिकाऱ्यांना या गोष्टी सहजासहजी उपलब्ध होतातच असं नाही. आणखी एक या मकोकाचं वैशिष्ट्य समजून घ्यायचं तर जर एरवी कोणत्याही केसमध्ये आरोपीनं किंवा संशयितानं पोलिसांच्या समोर दिलेला जबाब कोर्टात ग्राह्य धरला जात नाही, पण मकोकामध्ये मात्र आरोपीनं अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यासमोर पोलिसांच्या समोर दिलेला का कबब कबुली जबाब जो आहे तो कोर्टात मान्य करावा लागतो, कोर्टात ग्राह्य धरला जातो. ही मकोकाचं आणखी एक हे वैशिष्ट्य असं आपल्याला सांगावं लागेल. तर Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर सगळा Maharashtra ढवळून निघाला. वाल्मिक कराड पोलिसात हजर झाला, त्याला अटक करायला पोलिसांना अपयश आलं. सी I D नेमली, सी I डीला त्याला पकडता आलं नाही. एस आय टी नेमली, एस I टीमध्ये वाल्मिक कराडच्या जवळच्या पोलीस नेमले. असं अनेक प्रत्येक टप्प्यावर इथं यंत्रणेतला घोळ गोंधळ दिसला आणि त्यामुळे एकूणच या सगळ्या प्रकरणावर लोकांच्या मनात सरकारबद्दल, पोलिसांच्याबद्दल अविश्वास निर्माण झाला. या सगळ्यानंतर वाल्मिक कराडला मकोका लागला. ही या एकूण सगळ्या प्रकरणातली अत्यंत महत्त्वाची आणि गंभीर घटना आहे असं मला वाटतं. आता बघूया खरोखर सरकार या संदर्भात किती गंभीर आहे. आता मकोका लागलेला आहे, खंडणीचा गुन्हा आहे, खुनाच्या गुन्ह्यात म्हणजे संतोष देशमुखांच्या जर खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मिक कराड आहे तर खून हा खंडणीच्या प्रकरणाच्या संदर्भानच झालेला आहे. त्यामुळे संतोष देशमुखच्या खुनाच्या खुनाच्या कटाच्या गुन्ह्यातही वाल्मिक कराड असायला पाहिजे असं अनेकांचं म्हणणं आहे, मागणी आहे. त्या संदर्भात यात कायद्याच्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांनाही तसं वाटतं. तर बघूया सरकार त्या संदर्भात काय पावलं उचलतं किंवा कसं हा विषय पुढे घेऊन जातं हे बघावं लागेल. पुन्हा Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याचा विषय अजून प्रलंबित आहेच, म्हणजे त्या संदर्भात काय माहिती पुढे येते. म्हणजे Dhananjay Munde आणि वाल्मिक कराडचे संबंध काय छुपे नाही, तर पुन्हा वाल्मिक कराडचे यांच्या संपत्तीचे आकडे जे आलेले आहेत किंवा वेगवेगळ्या मालमत्ता त्यांना जे विकत घेतले त्या संदर्भात ईडी अजून कुठं दडून बसले हे कळत नाही. कारण एरवी विरोधी पक्षांच्या संदर्भात काही घडलं तर आपल्याला माहिती आहे की एका रात्रीत किंवा पहाटे पहाटे ईडीचे अधिकारी संबंधित माणसाच्या घरी जातात, त्यांना अटक करतात. पण वाल्मिक कराडच्या संपत्तीचे, कोट्यावधीच्या संपत्तीचे पुरावे सगळे समोर आलेले असताना, भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनाच समोर आणलेले असताना, अगदी ठिकाणांचं नाव, पत्ता, ठिकाण, तिथला रस्ता या सगळ्याचं पुढे आणलेलं असताना ईडीला अजून यात दखल द्यावीशी वाटलेली नाही. म्हणजे याचा अर्थ भारतीय जनता पक्षाची अजून पूर्ण अशी इच्छाशक्ती नाही की हा हे प्रकरण धसास लावलं जावं.
फक्त Suresh Dhas जरी ते पुढे नेत असले तरी हे प्रकरण धसाला लावण्यासंदर्भात काही पक्षाची, भारत राज भारतीय जनता पक्षाची किंवा अगदी आत्ता पण महायुती सरकारची म्हणून इच्छाशक्ती दिसत नाही. तर आपल्याला म्हणूनच आणखी काही गोष्ट घटना नजीकच्या काळात काय घडतात, कशा घडतात हे आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद. मित्र हो, Maharashtra दिनमान हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये लिहा आणि आपल्या संबंधितांना, परिचितांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवा ही विनंती. धन्यवाद.